नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 5 धडाकेबाज निर्णय उद्यापासून लागू. 8 ऑगस्ट गुरुवार काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, बॅचलर ऑफ आयुर्वेदिक मेडिसिन म्हणजेच BAMS करणाऱ्या पदवी विद्यार्थ्यांना मोठा दिलासा देणारा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतला आहे. महाराष्ट्राचे निवासी असलेल्या पण अन्य राज्यातून BAMS केलेल्या विद्यार्थ्यांना पदव्युत्तर आयुर्वेदिक शिक्षणासाठी राज्याच्या कोट्यातून प्रवेश मिळत नव्हता. मात्र आता अशा विद्यार्थ्यांना पदव्युत्तर अभ्यासक्रम कोट्यातून संधी मिळणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाअंतर्गत 6वी ते 8वीच्या विद्यार्थ्यांचे 10 दिवस दप्तराविना शिक्षण होणार आहे. या 10 दिवसामध्ये पारंपरिक शिक्षणाच्या पलीकडे जाऊन सुतारकाम, बागकाम, मातीकाम अशी व्यावहारिक कौशल्ये, संरक्षण, भेटी, सहली असे उपक्रम राबविले जाणार आहेत. शाळांनी आपल्या सोयीनुसार वर्षभरात केव्हाही हा उपक्रम राबवायचा आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पोलीस दिवसरात्र आपले रक्षण करतात, पण मुंबईतल्या पोलिसांना राहण्यासाठी घरे नाहीत. आपल्याला पोलिसांसाठी लवचिक भूमिका ठेवावी लागेल. म्हाडा, सिडको, MRDA, नगरविकास विभाग यांनी एकत्रितपणे आपल्याला कशा पद्धतीने मुंबई आणि परिसरात पोलिसांसाठी सेवा सदनिका उपलब्ध करून देता येतील ते प्राधान्याने आणि कालबद्ध पद्धतीने ठरवावे, असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. वरळी येथील पोलीस वसाहतीच्या समस्याही तात्काळ दूर करण्यासाठी 8 दिवसाच्या आत कार्यवाही व्हावी, असेही ते म्हणाले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राजकीय घडामोडींना पुन्हा एकदा वेग आल्याचे दिसून येत आहे. राज्यातील दोन महत्त्वाच्या नेत्यांनी काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची वर्षा या निवासस्थानी भेट घेतली. राज ठाकरे यांनी सकाळी भेट घेतली, पण या भेटीच्या काही वेळातच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी देखील वर्षावर दाखल होऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. या भेटीचे नेमके कारण समोर आलेले नाही. दरम्यान या भेटीनंतर राजकीय वर्तुळात विविध चर्चांना उधाण आले आहे. राज्यातील आरक्षणाच्या विषयावर चर्चा करण्यासाठी दुपारी 2 वाजताच्या सुमारास शरद पवार हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शासकीय निवासस्थान वर्षा या बंगल्यावर भेट घेतल्याची माहिती सूत्रांकडून देण्यात आली आहे. तर बघा, त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, मराठवाडा वॉटर ग्रीडची आजवर फक्त चर्चाच व्हायची, पण या योजनेची अंमलबजावणी आता सुरू होणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात उद्योगासाठी मोठी गुंतवणूक होत असून रोजगार निर्मिती होणार आहे. टोयोटो कंपनी येत आहे, आणखी येतील, अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सिल्लोड येथे दिली.